4 दात 6 दात म्हणजे. कुठं गेलं पोरग? यांचे किती सांगितले?
97.
97,000. दात लावलेले का?
दोन दोन.
दोन दोन. लाल कंधार मानल्यावर जुपणी पक्कीच असून ह्यांचे.
जुगनी पक्की, सगळ्या बोली.
हो हो. ह्यांचे
ती चार चार.
4 4 दात.
त्यांचे 1.5.
त्यांची 1.5.
जुगनीच्या सगळ्या बोली.
सगळ्या बोली.
ते सहा सहा.
6 6 दात. ह्यांचे किती?
ह्यांचे 1.5.
1.5. बर. त्यांचे 4 4 दात.
हे चार चार.
ह्यांचे किती?
ह्यांचे 95.
95. बर. बैलांचे?
बैलाचे 95.
ठीक. नंबर सांग.
घ्या 87 88 36 90 7.
हा हा. ठीक. काय सांगितली यांची किंमत? 1,40,000. दाताला 6 6 आहेत. जुपणीच्या फुल बोलीत आहेत सगळे. बर. दिले? कोण आहेत मालक? राहणार रा दोघं बी तुम्ही नवीन आहेत होय. कितीला घेतले? काय घेतले?
70,000ला घेतली.
70,000ला घेतले. कसे आहेत दातावर?
सहा सहा.
6 6 दात. ठीक. गाव आपलं?
वायगाव आमला.
वायगाव. ठीक ठीक, ओके.